कधी काळी मराठा साम्राज्याच्या किल्ल्यांमध्ये गाजलेला एक गड, पूर्णगड. आम्ही चार मित्रांनी ठरवलं, इतिहासाच्या या पानावर चालत जायचं. म्हणतात ना, मुलांच्या ग्रुपमध्ये वय बघत नाहीत, तसंच आमच्यातही होतं. हा विशाल,
वय 24.
सध्या मुंबईला जॉबला आहे आणि मिळेल त्या वेळेत सह्याद्री फिरायचं एवढंच याचं काम. हा यश 12वी सायन्स करतो. कॉलेज चुकून पोरींसोबत मित्रांसोबत मजा करायची हेच चाललंय सध्या याचं. असो, या वयात आपण सुद्धा हेच केलं. हा श्रेयस 15 वर्षाचा पोरगा, आत्ता कुठं अंड्यातून बाहेर येतोय, तेच त्याला लागले बैलगाडाचा नाद. आणि हा आमचा अरुण, जेमतेम 8 वर्षाचा. आणि हा मी. तर चला सुरू करूया आजचा प्रवास. तर सकाळी आम्हा चौघांची गाडी निघते पूर्णगड बघण्यासाठी. नुकताच अवकाळी पाऊस पडून गेला होता, त्यामुळे हवेत गारवा होता. एकामागोमाग एक असा प्रवास सुरू झाला होता. मुर्तवडे, आबलोली, काजोर्ली अशी गावे मागे टाकत टाकत आम्ही पुढे जात होतो. काही वेळातच आम्ही येऊन पोहोचतो भातगावमधल्या या एका सुंदर पुलाजवळ. रत्नागिरी जिल्हा आणि गुहागर तालुका यांना जोडणारा हा भातगाव पूल पर्यटकांना सतत आकर्षित करत असतो.
नमस्कार मित्रांनो, आत्ता आम्ही भातगावला आलोय. बघू शकता, भातगाव ब्रिजच्या इथं आहे मी आता. आणि इथून तरी साधारण एक 2 तास लागतील जायला. 2 तास लागतील ना? 2 तास लागतील. आणि तिथे गेल्यावरची मजा मी तिथं गेल्यावर तुम्हाला दाखवतो. सध्या भूक लागले, काहीतरी खाऊन घेतो.
भातगाव पुलाजवळच नाश्ता करून आमचा प्रवास पुन्हा सुरू झाला. अवकाळी पावसामुळे धबधबे पुन्हा व्हायला लागले होते. नंतर जयगड निवळे हायवेवरती आपला प्रवास चाकादेवी ते करबुडे फाट्यापर्यंत होतो. करबुडे फाटा ते रत्नागिरीपर्यंतचा प्रवास निसर्गरम्य आहे. रत्नांची खाण असणारे रत्नागिरी आजही गेलो तरी आपुलकीने जवळ घेते. भाटे बीच कडून आम्ही पुढे झरी विनायक मंदिराकडे आलो.
पूर्णगडला जाताना रत्नागिरी भाटे बीच सोडलात की झरी विनायकाचं एक मंदिर लागतं. तर झरी विनायकाचं थोडं दर्शन घेतो आणि मग पुढे जातो.
हे मंदिर रत्नागिरी जिल्ह्यातील कुर्ली गावाजवळ भाटे बीच परिसरात वसलेले आहे. समुद्र आणि डोंगर यांचा संगम असलेले हे शांत, निसर्गरम्य आणि भक्तिमय वातावरणासाठी ओळखले जाते. मंदिर आकाराने मोठे नसले तरी त्यांची पारंपरिक रचना, शांत परिसर आणि सभोवतालचा निसर्ग पर्यटकांचे मन मोहून टाकतो. समुद्राच्या किनाऱ्यालगत असल्यामुळे येथे बसून समुद्र सौंदर्य, सूर्यास्त आणि मंद वारा याचा आनंद लुटता येतो.
यश नारळ पाणी पितो आणि आमचा छोट्याला दाखवतो. अरो हाय हाय, पाहिजे का?
थोडं नारळ पाणी प्यायल्यानंतर आमचा प्रवास पूर्णगडाकडे चालू होतो.
या नारळ सुपारीच्या बागांमधून आणि एका छोट्याशा गावामधून आपण येऊन पोचतो पूर्णगडाच्या पायथ्याशी.
गाड्या पार्क करून झाल्यानंतर एक थोडासा ट्रेक आहे, तो करून झाल्याच्या नंतर आपण पूर्ण गडाला पोहोचू.
इथं जेव्हा आपण पहिले पाऊल टाकतो तेव्हा असं वाटतं की आपण भूतकाळाच्या दारात प्रवेश केला आहे. हा दरवाजा ज्या काळी मराठ्यांच्या तोफांचे आवाज ऐकले, आज तो फक्त समुद्राचा गजर ऐकतो. रत्नागिरीच्या दक्षिण टोकाला समुद्राच्या कुशीत वसलेला हा आहे पूर्णगड. मराठ्यांच्या वैभवशाली इतिहासातील एक शांत आणि मजबूत प्रहर. या भिंतींना शिवरायांच्या स्वराज्याचा साक्षीदार होण्याचं भाग्य लाभले. असं म्हणतात की 1670 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला बांधला, समुद्रावर लक्ष ठेवण्यासाठी आणि सिद्धी व पोर्तुगीजांच्या हालचाली थांबवण्यासाठी. हा किल्ला बाजीप्रभू देशपांडे, हिरकणी आणि मराठा नौदलाच्या शौर्याच्या गाथा सांगतो. किल्ले फक्त दगड नाहीत, ते आत्मा आहेत ज्यांनी स्वराज्याचे स्वप्न जिवंत ठेवले. पूर्णगड हा एक किल्ला नाही, तो एक इतिहासाची जिवंत आठवण आहे. पूर्णगड, एक नाव, एक कथा, एक भावना. खाली दिसतो तो हा अथांग सागर आणि वर उभा आहे हा किल्ला. जर तुम्ही इथे आला नाही तर समुद्र आणि साहसाची ही भेट तुम्ही चुकवाल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.